लातूरमध्ये काल घडलेल्या गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्वरित पदाचा राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात केलेलं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतल्याचं Ajit Pawar यांनी समाजमाध्यमांवर सांगितलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निवेदन देण्यासाठी छावा संघटनेचे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये आले होते. त्यावेळी सूरज चव्हाण यांनी त्यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली ही घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला ठामपणे विरोध करत असल्याचं ते म्हणाले. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय्य मागण्यांचा आणि भावनांचा मनापासून सन्मान करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यात कोणीही रस्त्यावरची लढाई लढू नये, मग ते अजितदादांचे कार्यकर्ते असो वा छावा संघटनेचे, ही लढाई वैचारिक असली पाहिजे, रस्त्यावरची नव्हे, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. एकमेकांच्या कार्यकर्त्यांवर हल्ले करून निर्णय होणार नाहीत, विकसित महाराष्ट्रात अशा तंट्यांना स्थान नाही, असे ते म्हणाले.